राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सका नाना गावठी नाना, gavthi shankar nana यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. सोबत आहे येडी हळद नानी, गावठी नानी येडी हळद.
गावठी नानी हो. हा हा, गावठी नानी निडी हळद.
<laughs> हा कसं वाटतं?
कसं वाटतं भाऊ बहिणीनं बघा बरं, किती भारी.
चांगलं वाटतं मला तर, चांगलं वाटतं भाऊ, गावठी नानी येडी हळद.
हा हा.
<laughs> तर भावांनो बहिणीनो, आम्ही आता आलोय वावरात.
वावरात आलं या,
मी आज हिला म्हणलं का आपण आज आहे का आपल्या भावांना बहिणींना आहे का आपलं शेत दाखवू. हा, तर आम्ही आलोय वावरात.
शेत दाखवू मग काय. हा
ही आहे आपली कपाशी. हम्म कस काय कपाशी सांगा तुम्हीच.
हम्म.
हम्म आणि हे मी आहे ना तुम्हाला बाकी सगळा व्हिडिओ आहे का आता एकट्या नानीवरच घेतो, मी फक्त बोलतो आता बरं का. हा व्हिडिओ पाहत राहा. तर भावांनो बहिणींनो, अशी आहे आपली कपाशी. कपाशी अशी आहे. आता हे काम म्हणजे काय करू राहिली रे?
अहो मग आता गबळ गुबळ उपटावं लागत वावरात आलं म्हणजे बाई असे ये ये
हा का? हा हे काम म्हणजे असं झालं ते नाही का, दिवसभर हे करी आणि रात्री दिवा लावून दळण करी. काय म्हणते त्याला ते? काय म्हणते त्याला सांग ना.
मी नाही सांगणार.
<laughs> हा दिवसभर घरी बसली, हा दळण करायचं, रात्री अंधार पडलीवर दिवा लावून, हा
<laughs> हे बघा या असं वावर.
आणि दिवसभर घरी बसली, मग यायचं नाही गवत काढायला.
अहो घरची कामं केली मी.
हा घरची कामे केली मी.
काय काय काम नेलं केलं माहिती का?
काय?
तुम्हाला गाया सोडून दिल्या. हा तुम्ही गाया घेऊन रानात आले, मग मी त्या गाया खालचे शेण उचलले, झाडून घेतलं, गवण साफ करून ठेवली.
हा हा हम्म
दोन तीन कारवडी घा घरी ना त्यांना पाणी पाजलं, दोनदा कुटी ठेवली, मग घरातलं आवरलं, भांडे घासले, जेवण केलं.
जेवण महत्वाचं होतं ना.
हा घर झाडले, परत रानात आले आणि परत गवत ठुडभर गवत घेतलं, गठुडभर.
येडी हळद. हा हा गठुडाभर.
हा
हा तर भावांनो बहिणींनो, इथून आपल्या वावराच्या तिथून असा मस्त वडा वाहतोय पहा. हे कसं काय त्याला पाणी बिनी आहे. हा मस्त पैकी. आणि हे जुगाड पहा तुम्ही, हे जुगाड कसं आहे? हा हे जुगाड कसं आहे सांगा. हे जुगाड कशासाठी माहिती आहे का? तर ती एक बाटली सापडली, त्या बाटलीला परत दुसरी साधी बाटली, त्याला बांधला नट. आणि कशासाठी तर मग ते वाजत ना टुंग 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 वाजत ना. हा
अहो मग भीती नाही वाटू, असा आवाज येतो ना मग त्याच्यामुळं बांधलेलं आहे ते.
हा भीती वाटू नाही मग हे डुकर डाकर येतेत ना वावरत, हा त्याच्यासाठी ते येडी हळद.
मग हा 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 मला वाटलं भीती नाही वाटू.
हा
आता येडी हळद म्हणले कळत नाही ना मला.
हम्म
कस काय भावा बहिणी ना आपली कपाशी? हा नक्की कमेंट मध्ये सांगा बर का.
इकडे ये ना तू.
हा मी काय आली ना.
हा हे बा अशा कैऱ्या आहेत त्याला. आता इतक्या कैऱ्या आहेत ना का बस.
हम्म हे बघा मध्ये सुद्धा घुसतोय ना, हे बघा आता
तुला डोक्या एवढी झाली रे, तुझ्या डोक्यापेक्षा मोठली झाली.
हे बाई भावा बहिणी ना, हा कस काय आली का कपाशी?
हा तुझ्या डोक्यापेक्षा मोठी झाली पण आहे ना.
लय का अहो डोके एवढली झाली, पण आता लय कष्ट केलेले हो काय. अहो असं आहे भावा बहिणीनो, पहिलं आहे का ह्या वावरात आहे का, हे बघा हे असं गवत आहे का, हे गवत सुद्धा येत नव्हतं. पण आहे का वावरात कष्ट करू करू आणि खत टाकू टाकू, शेणखत आपल्याकडे गाय आहे ना, मग शेणखत टाकलं, चांगलं लेवल केली आणि परत दरवेळेस असं वेगळं पीक काढायचं वेगळं पीक काढायचं, मग त्याच्यामुळं ते बेवड झालं म्हणून ते वावर सुधारलं. आणि आता आहे का ह्या अशी कपाशी आली, त्याच्यामुळे इतका आनंद होतो, डोळ्यात पाणी पण येतं, आनंदाच्या भरातले काय राहतं ना अश्रू, तसे तसं झालंय आता. त्याच्यामुळं काय असं वाटतं का पहिलं कसं होतं शून्यातून केलंय सारं, त्याच्यामुळं आता आनंद वाटतो, डोळ्यात आनंदाचे अश्रू येते थोडक्यात असं म्हणते असं आहे. त्याच्यामुळं इतकं भारी पीक आलं ना, त्याच्यामुळं आहे का मला पण नानांना पण इतका आनंद झाला ना का बस. आता एवढी कपाशीच्या वेळेस आता फुटतीनच, आता फुटायला लागतील बुवा, नवरात्र संपलं का एखाद वेळेस त्या फुटतीन. आता बा हे बघा हे असे पाते झाले, हे बघा भरपूर पाते आहे बरं का, हे बघा खालीपर्यंत पाते आहे असे पर शेंड्यापर्यंत. आता कोणी कोणी ना बरं का भाऊ बहिणीनो, हे बघा ह्या असा शेंडा आहे का, बरेचसे आमच्या इकडं आहे का हे असे शेंडे आहे का खुडले हे असे, पण आमचं कसं वेळच भेटला नाही खुडायला बरं का. ते म्हणत्या काय ना असा शेंडा खुडला का का बुवा हे खालचे पाते आहे ना, हे पाते फुटून पोसा त्या, आणि ह्या फाट्या आहे का ह्या फाट्या पण मोठाल्या होत्या, आणि फाट्यांना जास्त पाते येऊन मोठाल्या होत्या बुवा पाते. तसं शेंडा जर नाही खुडला ना तर त्याची हाईट वाढतच राहते बुवा, नुसतं शेंडा वाढतच राहतो. मग आता पण मग आपल्याच्याने आपण नाही खुडला ना मग आपलं पाहू बरं रिझल्ट कसा येतो मग. आता बघू यंदाच्या वर्षी पहिल्यांदाच केलेली आहे, तेव्हा बघू कसं काय आवरेज भेटत कसं काय नाही. खूप आनंदाचं झालेलं आहे बरं का यंदा, कसं आहे इतकं भारी पीक पाहून आहे ना. शेतकऱ्याला काय असतं भावा बहिणीनं सांगा बरं तुम्ही, शेतकऱ्याचं कसं असतं, पाऊस वेळेवर आला पीक भारी आल्यावर शेतकरी आनंदी राहतो.
हम्म.
तसं काही काही वेळेस काय होतं शेतकऱ्याचं पीक जळून जातं, शेतकरी नाराज होतो. कारण शेतकरी का या जमिनीमध्ये पिकवण्यासाठी का काय काय करतो, कोणाकडं काय कोणाकडून उसने पैसे घेतो, कोणी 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 म्हणतं ए मला लोन देतो का, कोणी म्हणतं ए मला व्याजाने पैसे देतो का, कोणी म्हणतं ए थांब मी बायकोचे दागिने गहाण टाकून पीक उभं करतो. तसं मग जर पीक जर चांगलं आलं तर माणसाला कसं वाटतं, आनंद होतो. त्याच्यामुळे का इतकं भारी पीक आलं ना तर भारी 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 आनंद वाटतोय सगळ्या याच्यात. त्याच्यामुळे ना आपल्याला आता बघू कस काय कापूस निघतो. अयो इथं कस काय फाटी मोडली ही
वाऱ्यानं मोडली असन, नाही तर डुकरं घुसली असते.
आता. असं आहे एक त्या दिवशी ना लय पाऊस झाला, ह्या वावरात असं थाप पाणी होतं बरं का. मग हे वावरात आले पण लय आबा आलं. मग मी यांना काय म्हणलं, अहो लय आबा आलं नका जाऊ वावरात. तर ते म्हणता नाही रे मी एक चक्कर मारून येतो म्हणे कपाशीकडून पाणी बिनी पाहून येतो, कारण आदल्या दिवशी लय पाऊस झालेला होता. मग हे आले ना असं असं लेवलने पाणी होतं डायरेक्ट इतकं इथपर्यंत असं पूर्ण वावरात थाप पाणी होतं. बांधावरून खालच्या साईडनं बांधावरून पाणी दुसऱ्याच्या वावरात चाललं होतं. तर त्यांनी मग फोन केला मला, म्हणे तू एका दाद्याला पाठवून दे म्हणे खोरं घेऊ. मग लाव पण दाद्या राहणार ते ते म्हणे रा दाद्याला मी फोन केला तू घरी येऊ राहिला म्हणे, तुम्ही बाकीची कामं करा, दाद्याला पहिलं खोरं घेऊन रानात पाठवून दे. म्हणलं बरं चालेल. म्हणलं काय ला म्हणे हे पाणी लई झालं म्हणे वावरात, अख्खं पाणी काढून देतो म्हणे. आणि मग काय केलं त्यांनी, अहो दाद्या वावरात आला, इतका बदा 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 पाऊस आला लय जोराचा, पण दादा ना आणि त्यांनी दोघांनी का अख्खं तिरून तिरून का नक्की सात आठ ठिकाणी फोडलं आणि अख्खं पाणी काढून दिलं. तेव्हा आपली कपाशी उकळली नाही, नाही तर अख्खं पीक परत नाराज झाले असते ती. तेव्हा अख्खं पीक असं भारी आलं. आता हे बघा मध्ये तर मग ये इथपर्यंत जाऊन बघू का कस काय कस काय नाही वाटतं ना मला किती वाढली कपाशी. हा
तो या डोक्याच्या वर झाली ती.
हा बघा बरं भावा बहिणीनं, या बघा किती भारी आली कपाशी. हा मस्त वाटतंय ना आता, पीक भारी आलंय, आनंद वाटू राहिला मला लई. आता काय काय बोलू असं झालंय मला, कारण आनंदच इतका झालाय. हे असे खुडले आमचे तिथं सगळ्यांनी शेंडे खुडले बरं का, पण आपण काय खुडले नाही ना हो. हे बघा हे असेच खुडले.
ती काय फरक नाही पडत त्याला, काय फरक नाही पडत.
हा बघू आता यंदा बघू, आपलं पहिलंच वर्ष आहे, आपण कुठं दरवर्षी करतो. आता काही काही आपले शेजारी पाजारी दरवर्षी कपाशी करते ना, त्यांना अंदाज येऊन गेलेला आहे. यंदा बघू आपण कस काय कस काय नाही अंदाज. हम्म
अरे कपाशी म्हणजे शेतकऱ्याचं हे पांढरं सोनं आहे, हाय का नाही?
हा खरंय खरंय.
तू विचार कर, पिवळं सोनं, आपलं लग्न झालं का दोन हजार पाचला, त्या टायमाला पिवळ्या सोन्याचा भाव होता साडेपाच हजार रुपये तोळा आणि पांढऱ्या सोन्याचा भाव होता तीन हजार रुपये क्विंटल, बरं का.
हा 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 हा
मग आता दोन हजार पंचवीसला म्हणजे कंप्लीट किती वर्ष झाले? वीस वर्ष.
हा वीस वर्ष.
वीस वर्षात पिवळं सोनं गेलं एक लाखाच्या वर आणि पांढरं सोनं किती आहे?
हा
सात आणि आठ हजार रुपये. आठ तर नाहीच, सात हजार रुपये.
हा
सांग कुठं शेतकरी कसा सुधारणार आहे का? हां, जाऊन द्या, आपल्या हातात काय आहे, फक्त कष्ट करायचे.
बरं जाऊ द्या भावा बहिणींनो, अशी एखाद्या शेतकऱ्याची बायको तुम्ही दाखवून द्या का तिच्या अंगावर लय सोनं केलेलं आहे त्यांच्या तिच्या नवऱ्यानी बुवा शेतात पिकून आहे का एखादी तुरुळ का असन बुवा एखादी, पण आपल्यासारखं असन का एखाद्याच्या अंगावर असन का असं पिवळी सोन्याने लड लड भरलेली अशी मस्त कुठं चालली नटून थटून दागिने घालून, असं आहे का हो तिच्या मन नशिबात? नाही आहे ना. बघा बरं मग कसं राहतं शेतकऱ्याचं. हा ती पण आहे त्याच्यातच आनंदी राहते.
शेतकऱ्याचं आहे ते.
हा आपला नवरा हेच मोठं धन समजते ती, तोच मोठा दागिना असं राहतं ते. त्याच्यामुळे ना ती इतकी समजून घेते सगळ्यांना, कोणती असू द्या कोणाची पण असू द्या, पण शेतकऱ्याची बायको आहे का तिच्या नवऱ्याला इतकी समजून घेते ना, अशी ती नोकरीवालीची बायको कधीच समजून घेत नाही. कारण शेतकरी शेतकऱ्याची बायको सगळ्या याच्यात ती समजून घेते.
असं थोडंच राहतं नवर, असं काही नसतं. शेतकरीची असू नाही तर नोकरीवाल्याची असू, बायको बायकोच राहती, तिचा तेवढाच तेवढा नवऱ्यात जीव राहतो.
हा अहो अहो हा
फक्त विषय असा राहतो का ज्याचे त्याच्या जी आर्थिक परिस्थिती आहे का त्याच्यावर आधारित काही गोष्टी राहत्या, असं राहतं ते.
असं का? पण मग शेतकऱ्याची बायको कधी हात लावती का?
लवी त्या मस्त लवी त्यांना मस्त. शेतकऱ्याचे काय संसार मोडलेले नाही का बरेचसे?
अहो हा संसार मोडलेले आहे, पण मग अशी ती कधी म्हणते की हे मला पाहिजेच, ते मला पाहिजेच.
हम्म मग पाहिजेच. तर भावांनो बहिणींनो, आता हे जे दिसतंय तुम्हाला हे काय आहे माहिती आहे का?
हा
हे आहे सशेचे पावलं. हा बा, सशेचे पावलं आहे. तिथून ससे या वावरात लई. आम्हाला मागे एकदा अशी ससे सापडली होते ना इथं.
आपण इथं खुरपीत होतो आम्ही अगोदर ताईला दिसलं, ताईला वाटलं का काय बुवा, घाबरली ना ती.
हम्म.
असं बुडाला बसलेलं होतं, असं आहे का इथं असं बुडाला बसलेलं होतं ती, ती घाबरली, ती असं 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 घाबरून बसलेलं होतं सशाचं पिल्लू.
हम्म.
मग तिनं पाहिलं, मग एका मग लगेच म्हणे अगं इथं काय इथं काय इथं काय, मग सशाचं पिल्लू सापडलं.
हम्म.
म्हणलं जाऊ दे अगं सशाचं, मग तीन पिल्लं सापडले. असं काहीतरी चाललंय, असं चाललंय आपलं वाला. पहा मग शेतकऱ्याचं कसं राहत असं.
तर भावानो बहिणीनो, असं शेतकऱ्याचं वातावरण आहे गावाकडचं.
वा. हम्म
हा, हे सूर्य पहा मावळतीला चाललाय.
हम्म
ही आपली कपाशी आहे जोमदार. पीक वावरात हलायला लागलं का, डुलायला लागलं का वाऱ्यावर, तेवढा शेतकऱ्याला आनंद होतो.
हम्म बघा ना किती छान दिसतोय ते.
इथं पाठीमागच्या बाजूना परत आभाळ भरून आलंय, पाऊस येऊ शकतो कोणत्याही क्षणी.
हम्म हा
हा, तर आजचा हा आमचा वावरातला व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.